कुपवाडमधील प्रभाग 8मध्ये ड्रेनेज कामासाठी चरी खोदून ठेवलेत. पावसाळ्यात त्या ठिकाणी चिखल साचला असून त्या चरी मुजवून तातडीने रस्ता केला जावा अशी मागणी नगरसेवकांनी केली. या मागणीनंतर अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसुळे, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, ड्रेनेज योजनेवरती व जयंती सुपर कंपनीचे अहमदाबादचे अधिकारी माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, विष्णू माने, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर या सर्वांनी प्रभाग 8 मधील विद्यानगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, लक्ष्मीनगर, अष्टविनायक नगरमधील काम चालू आहे अशा बहुतांश भागांमध्ये पाहणी केली. जयंती सुपर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी काम योग्यरित्या होत नाही व बरोबर होत नाही याची तंबी दिले व मुदतीत काम न केल्यास 1 लाखापर्यंत दंड प्रत्येक दिवशी करू असेही सांगितले. कामासाठी मंगळवारी कुपवाड महापालिकेमध्ये आढावा बैठकही घेण्यात येणार आहे. सर्व संबंधित महापालिकेचे अधिकारी आणि ड्रेनेज कामावरती लक्ष देण्यासाठी 2 अधिकाऱ्यांची नेमणूक करणार आहेत. हे काम योग्य रीतीने व चांगल्या दर्जाचे होत आहे की नाही याची देखील पाहणी होणार आहे. महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी ताबडतोब ॲक्शन घेतल्यामुळे आजपासून बऱ्याच भागांमध्ये काम चालू झालेलं असून हे काम कंटिन्यू चालणार आहे. प्रभागातील नागरिकांनी थोडं सबुरीने घ्यावं व काम योग्य रीतीने होईल, नागरिकांची गैरसोय दूर करू असं माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, विष्णू माने, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर यांनी म्हटलंय.